आज ज्या पद्धतीने एकीकडे 6 टर्म असलेले आपले काका माढ्याच्या राजकारणात सक्रिय आहेत, परमनंट आमदार म्हणून देखील त्यांना संबोधलं जात आहे, मात्र कुठं राजकीय गोंधळ घालून आपला आज वेगळा गोंधळ जनतेसमोर येतो माढ्यात.
पहिल्यांदा तर उमेदवार बदललेत पुढच्या उमेदवारांचं नाव घेणं गरजेचं आहे. तुम्ही पुढचे उमेदवार त्यांच्या घरातून मला वाटते बबनदादांनी आता राजकीय ही घेतलाय, संन्यास घेतलाय आणि ते तुम्हीच मंडळींनी टीव्हीवरती दाखवला, आम्ही तो बघितला दाखवलेला. त्याच्यामुळे आता पुढचे उमेदवार हे रणजित शिंदे असणार आहेत आणि त्यांनी केलेले कार्य ह्या संपूर्ण माढा तालुक्याला माहिती आहे. त्याच्यामुळं कुठं तर समाजाची लोकांची अपेक्षा आहे की मी पुढे यावं, ह्या गटाची ह्या तालुक्याची धुरा कुठंतरी जनतेची अपेक्षा आहे की मी सांभाळावी. आज गावोगावी 2 महिने झालं फिरतोय आणि गावोगावीच्या लोकांच्या प्रतिक्रिया ह्याच आहेत की तुम्ही कुठंतरी पुढाकार घ्या, म्हणून मी हा पुढाकार पुढे घेतो.
बबन दादा निवडणुकीच्या जर रिंगणात असतील तर तुम्ही असणार आहात, कारण का असं म्हटलं जातं की
कुठं
का तर बरोबर आहे.
सगळे शिंदे एकच आहे.
हे बघा की जेव्हा सेना आणि मनसे फुटली तेव्हाही लोक म्हणत होते आतनं एकच आहे. जेव्हा अजितदादा आणि पवार साहेब वेगळे झालेत आता, तेव्हाही लोक म्हणतात की आतनं एकच आहे. तर ह्या सगळ्या वावड्या आहेत, ह्याच्यात कुठेही तथ्य नाही.
भूमिका स्पष्ट आहे.
पुढून पवार साहेबांनी जर उमेदवारी दिली तर साहेब मला देखील विचारणार आहेत, बबनदादा उभारले तर काय, बरोबर आहे. तेव्हा मला उत्तर द्यावं लागणार आहे साहेबांना. का तर मला आता उमेदवार माझ्या डोळ्यापुढं रणजित शिंदे दिसत आहेत आणि जर भविष्यात उमेदवारी बदलली तर ती माझी फसवणूक आहे, जनतेची फसवणूक आहे, सगळ्या कार्यकर्त्यांची फसवणूक, तालुक्याची फसवणूक असणार आहे. त्याच्यामुळे मला साहेबांनी दिलेला शब्द कुणी का असेना, मग पुढे मला सामोरे तिकीट एकदा भेटलं की जावं लागणार आहे.
नाही भेटलं तर तुमची काय भूमिका असणार?
ते आताच मी बोलू शकत नाही आपण काय करायचंय भविष्यात, त्या त्या परिस्थिती कुणाला उमेदवारी मिळते, काय मिळते.
म्हणजे विरोधातच प्रचार करणार का परत बबन दादाकडे जाणार?
विरोध निश्चित नाही, नाही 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 निश्चितच विरोधातच प्रचार होईल. त्याच्यामुळे साहेबांच्या विचारांशी आम्ही निगडीत राहू. साहेब कुणाला उमेदवारी देतील, काय देतील, त्याच्यावरती आम्ही सगळे भविष्यातले निर्णय.
कशासाठी नेमका हा बंडखोरीचं अस्त्र इतक्या दिवसांनी का काढण्याची वेळ आली? दुसरीकडे पाहिलं असेल तर अकलूजच्या मोहिते पाटलांच्या कुटुंबात देखील असंच बंड झालं होतं, दुसरीकडे आपलं बंड समोर येतंय, नेमकं बंडखोरी कशासाठी?
हे बघा, मुळात बंडखोरी ही मी सगळ्यात उलट शेवटी केली आहे, आधी तालुक्याने केली. तालुका मतदान एवढं विरोधात का जाते? का तर जनता त्रस्त झाली, जनता त्रस्त झाली आणि ही समधी जण जी विरोधात गेलेलं मतदान आहे ही आमचीच माणसं आहेत.
त्याच्यामुळे जनता त्रस्त झाली आहे, आम्ही त्रस्त झालोय की का येणाऱ्या आत्ताच तुम्ही भाषणात ऐकलं असेल की ह्या गावची ह्या परिस्थितीची बघा तुम्ही काय परिस्थिती आहे, जरा हे टीव्हीवरती दाखवा तुम्ही आपल्याला. ह्या रस्ते नाहीत, लोकांना हॉस्पिटल नाही आहेत, लोकांना शिक्षण सुविधा नीट नाही, त्या ह्या सगळ्या गोष्टींमुळे समाज त्रस्त झाला आणि कुठंतरी बदल करायचा ह्या भावनेने आम्ही बाजूला निघलेलो आहोत.
तुम्ही रेफरन्स दिले सगळ्या तुमचे जे संबंध होते मोहिते पाटील पासून सगळ्यांशी, कुणामुळे बिघडले हे संबंध?
कुठं तर शरद पवार
हे सगळे संबंध बिघडले, त्याला अनेक गोष्टी ठरल्या कारणीभूत, त्याला अनेक गोष्टी ठरल्या कारणीभूत. काहींचे संबंध ह्या मंडळींनी सातत्याने विजयदादांनी आम्हाला सहकार्य केलं 14 गावातून. विजयदादांनी आणि प्रतापसिंह मोहिते पाटलांनी सातत्याने सहकार्य केलेलंच आहे राजकीय. पण काय ज्या गोष्टी अजून नीट व्हायला पाहिजे होत्या त्या तशा नव्हत्या, फारशा आलबेल नव्हत्या गोष्टी.
पुत्रप्रेम कुठं अडवालय?
निश्चितच हा सगळ्या तालुक्यातनं जी मतदान विरोधात गेलेलं दिसतंय,
हा.
तुम्ही जर बारकाईने विचार केला तर हे मतदान कुठेतरी पुत्रप्रेमामुळेच विरोधात गेलेलं दिसून येत आहे.
शिंदे पिता पुत्रांनी काही दिवसांपूर्वी शरद पवारांची भेट घेतली होती. त्यानंतर नुकतीच जी जनसन्मान यात्रा पार पडली टेंभुर्णीमध्ये, त्या स्टेजवर रणजित शिंदे आले नाहीत. त्यांच्या काही समर्थकांकडून अशाही वावड्या उठवल्या जात आहेत की आमचा इकडूनही प्रयत्न चालू आहे आणि इकडूनही उमेदवारी.
हो का, त्यांना वाटणं साहजिक आहे साहेबांनी उमेदवारी द्यावी, का तर आता त्यांना दिसतंय की सरकार साहेबांचं येणार आहे, त्याच्यामुळे त्यांना वाटणं साहजिक आहे. आजपर्यंत हेच तर झाले.
जनतेला माहिती आहे का पण त्यांची भूमिका कशासाठी बदलते?
काय आता जनतेला माहिती आहे म्हणून तर जनतेने एवढं विरोधात मतदान केलंय.
दादा, तुम्ही आता म्हणालात की लोकसभेला जशी जनतेनं चुणूक दाखवली तशी विधानसभेला चुणूक दाखवली जाईल, पण त्यामध्ये कारखानदारी याला अडचणीत आणू शकते का याला?
जसं सांगितलं आता की आम्हाला मुळात कारखानदार हा आमदार नको आहे, का तर ह्या शेवटी आम्हाला व्यापारी माणसं आमच्यावरती राज्य करणारी नको आहे.
उपद्रव मूल्य
किती जरी झालं तर कारखानदार हे व्यापारीच आहेत आणि मुळात 3500 रुपये भाव जाहीर करून 3600 रुपये भाव जाहीर करून ह्या वर्षी बाजारात ऊस कमी आहे म्हणून हा दर जाहीर केले. हे काही कोण कोणावर उपकार करत नाहीत, हे शेतकऱ्याच्या हक्काचा आहे, ते ज्यामुळे दर जाहीर केला जातोय. पुढच्या वर्षी एवढाच दर जाहीर करता येईल का, तर निश्चितच नाही. पुढच्या वर्षी ऊस जास्त असणार आहे पाऊस काळ बघता.
अभिजित पाटलांचा किती फरक पडेल, ते पण उत्सुक आहेत माढामध्ये
कुठं तर
कशामध्ये
विधानसभेच्या निवडणुकीमध्ये काय भूमिका वाटते तुम्हाला?
नाही फारसा त्यामुळे साहेबांना कुणाकडनं ते इच्छुक आहेत?
नाही, त्यांच्यासाठी सर्व सर्व पर्याय खुले असले सांगता येते.
मला अजून प्रश्न पडलाय. म्हणूनच सर्व पर्याय खुले आहेत त्यांच्यासाठी.
तुमच्या दृष्टिकोनातून माढा विधानसभेमध्ये लढत कशी होईल?
आमच्यासाठी. आमची वैचारिक लढाई आहे, आमची वैचारिक लढाई आहे. आम्ही साहेबांची माणसं आहोत. साहेबांच्या विचारांशी मांडलेला हा मतदारसंघ आहे. त्याच्यामुळं आमच्यासाठी फक्त पवार साहेब हे एकमेव आमच्यासाठी.
कुठं तर शरद पवारांची भेट घेऊन शरद पवार आता थेटपणे तुम्ही आज जाहीर केलं की शिंदे, आमदार बबनराव शिंदे यांच्यापासून बंडखोरी करताय, स्पष्टपणे जाहीर केलंय. आता ह्याच्या पुढचं पाऊल असणार की शरद पवारांच्या राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षात धनराज शिंदे पक्ष प्रवेश कधी करणार आहे?
बघा, एक लक्षात घ्या तुम्ही की सगळ्यात जुना पक्षात मीच आहे. तालुका पंचायतला निवडून आलो पवार साहेबांच्या तिकिटावरती, बरोबर? पंचायत समितीला निवडून आलो. मला एक दाखवा की मी भाजपच्या कुठल्या व्यासपीठावर कधी आहे का, सेनेमध्ये कधी गेलोय का, अजितदादा कधी कुठल्या कार्यक्रमात गेलोय. माझा फोटो देखील नाही कोणाबरोबर. त्याच्यामुळे सगळ्यात जुना जर कोण असेल ह्या पक्षात तर सध्या ह्या सगळ्यात पक्षात जुना मीच आहे.
पंचायत समितीचं सभापती पद नाकारल्यामुळं तुमची जी एक खतखत निर्माण झाली होती, नाराजी होती, त्याचा आज या बंडात परिणाम होतोय असं एक तुम्ही टीका
29 तारखेच्या
निश्चितच समाजाची भावना होती तेव्हा देखील की सभापतीपद मला मिळावं, पण ते मला डावलण्यात आलं.
केली जाते.
तिकीट देखील डावलण्यात आलं. ह्या तालुक्यातल्या तरुण पोरांनी बंड करून मला उमेदवारी दिली आणि तेव्हाही तिकीट डावललं, सभापतीपद डावललं. आता लोकांची अपेक्षा आहेत की जर रणजित शिंदे येणार असेल उमेदवार म्हणून तर समाजाची, माझ्या गटाची अपेक्षा आहे की मी पुढे यावं म्हणून.
29 तारखेला
माढ्या वरून एक आरोप होतोय, तुमच्याकडे देखील आहे का तुमची?
माझ्याकडं काढण्यात आलंय कुणबी प्रमाणपत्र, पण त्याला मला वापर मी कुठंच काय केला नाही.
29 तारखेला अकलूजला कार्यक्रम पार पडतोय. पवार साहेब आहेत, अनेक महाविकास आघाडी नेते मंडळी असतात, त्या मंचावर धनराज शिंदे दिसतील का?
नाही, ते अजून नाही सांगू शकत मी.
माढ्यात महाभारत युद्ध अटळ आहे म्हणजे.
युद्ध म्हणण्यापेक्षा बदल अटळ आहे, समाजहिताचा बदल अटळ.
ठीक.
दादा, माढा तालुक्यातला एक गट असा विचारतोय की दादाने उशीर केलाय
कशासाठी?
विधानसभेच्या किंवा इतर राजकीयसाठी. आता पंचायत समितीला सभापती पद नाकारलं आणि भूमिका जाहीर करायला थोडासा
भूमिका घेण्यासाठी.
वेट अँड वॉच इतक्या उशीर का?
उशीर माढा तालुक्यात केला.
माझ्यासाठी हो का, माझ्यासाठी ह्या गोष्ट पाऊल फार मोठं मोठं होतं, त्याच्यामुळे निश्चितच उशीर लागणारच होता एवढं मोठं पाऊल उचलायला.
जड अंतःकरणाने घेतलं.
जड अंतःकरणाने नाही, खुल्या मनाने घेतलाय. उलट मोकळा श्वास घेतोय बाहेर येऊन, तर माझे विचार बाहेर पडतायत.
ओके.
शरद पवार गटाकडून खूप जण इच्छुक आहेत. त्या इच्छुकांमध्ये तुम्ही अजून बाकीचे आहेत. तुमची काहीतरी 2 दिवसापूर्वी एक बंद दारावर 2 तास चर्चा झाली मला. त्या चर्चेत काय ठरलं?
आमचे दोन मुद्दे ठरले, अपक्ष उभं राहायचं का नाही.
तर सगळ्यांचं म्हणणं आलं, अपक्ष कुणी उभारणार नाही, सगळेजण पक्षाचंच काम करणार आहे, अपक्ष उभारायची कुणाचीच मानसिकता नाही, आम्हाला सगळ्यांना साहेबांचंच काम करायचंय. दुसरा आमचा एक ठराव झाला की आम्हाला कारखानदार हे आमदार नकोय. मुळात मी कारखानदारीच्या विरोधात नाही, तर कारखानदारांच्या.